इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं नामदार दत्तात्रय भरणे यांचा सत्कार करण्यात आला.
राज्याचे क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं इंदापूर येथील भरणेवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी भरणे यांचा सत्कार केला. यावेळी रानावनात काट्याकुट्यातून थंडी, वारा, ऊन, पाऊस याची कोणतीही काळजी न करता हातात काठी आणि अंगावर घोंगडी घेऊन आपला उदरनिर्वाह करणाऱ्या धनगर समाजाचं प्रतीक असणारे घुंगरू असलेली काठी, घोंगडी, भला मोठा हार, पिवळा फेटा आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा देऊन त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. नुकतेच दत्तात्रय भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22 मध्ये आपला दवाखाना शुभारंभ आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरातील काही क्षणचित्र, फोटो अल्बम यावेळी दत्तात्रय भरणे यांना किसन जाधव यांनी सुपूर्द केले. यावेळी दत्तात्रय भरणे यांनी इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं आपल्या वाढदिवसानिमित्त गरजवंतांना आरोग्य सेवा मोफत मिळावी यासाठी आयोजित करण्यात आलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार भरणे यांनी काढले. याप्रसंगी पुणे जिल्हा परिषद सदस्य प्रताप पाटील, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष हनुमंत कोकाटे, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक अध्यक्ष शुभम निंबाळकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन सपकाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, युवा उद्योजक शरदराव शिंदे, संतोष किसन गायकवाड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती.